नोव्हेंबरपासून सुरू असलेल्या दहीहंडा आणि परिसरातील पाणी टंचाईच्या संकटावर अखेर तोडगा निघालाय. शिवसेनेच्या नेतृत्वाखाली सुरू असलेलं आमरण उपोषण प्रशासनाने दखल घेतल्यानं मागं घेण्यात आलं. आता दहीहंडा आणि दोन गावांना दररोज पाणी पुरवठा होणार आहे. अकोल्यातील बाळापूर तालुक्यातील दहीहंडा आणि खानापूर झोनमधील दोन गावांना अखेर दिलासा मिळाला आहे. गेल्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून तीव्र पाणी टंचाईला सामोरे जात असलेल्या या गावात अखेर शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेल्या आमरण उपोषणाचा मोठा परिणाम दिसून आला. चौऱ्याऐंशी खेडी प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेअंतर्गत मुबलक पाणी उपलब्ध असूनही प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांना पंधरा वीस दिवसांनी पाणी मिळत होते. पाण्याचा दाबही इतका कमी होता की घरात पाणी पोहोचवणं कठीण झालं होतं. या समस्येकडे वारंवार निवेदन दिल्यानंतरही कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं अखेर गावकऱ्यांनी एकत्र येत आमरण उपोषणाचा मार्ग निवडला. शिवसेनेचे उपनेते आमदार नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत आणि गावकऱ्यांच्या एकतेपुढे मजरीपा विभागाने अखेर नमते घेतले. खानापूर झोनमधील दोन गावांसह दहीहंडा येथील एक वार्ड दररोजच्या पाणी पुरवठ्यात समाविष्ट करण्यात आल्याचे लेखी आश्वासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आले. या निर्णयामुळे उपोषण मागे घेण्यात आले असून गावकऱ्यांनी निंबू पाणी घेऊन आंदोलनाची सांगता केली. ही घटना दाखवते की एकजूट आणि सातत्यपूर्ण संघर्ष प्रशासनाच्या निर्णयाला वळण देऊ शकतो.